नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, त्या दहा जुलैला म्हणजेच गुरुवारला आलेली आहे गुरुपौर्णिमा. जी पौर्णिमा आषाढ महिन्यामध्ये येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखलं जात असतं. यावर्षी गुरुपौर्णिमेला अतिशय अत्यंत दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. गुरुवार हा आपल्या गुरूंना समर्पित असणारा दिवस आणि याच दिवशी ही गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस मानला जातो. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचं पूजन केल्याने आध्यात्मिक प्रगती होते अशी देखील मान्यता आहे. या दिवशी गुरूंचा आशीर्वाद घेतल्याने आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि योग्य मार्गावर चालण्यास मदत मिळते. त्याचबरोबर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायण देवाची पूजा देखील केली जाते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे कायम टिकून राहते. आषाढ महिन्यातील गुरुपौर्णिमेला व्रत करणं देखील अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी जर स्त्रियांनी व्रत केले तर तिच्या मुलाबाळांचे कल्याण होते. मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, संकटे, अडथळे आहेत तर त्या देखील दूर होतात. तसेच या दिवशी दान केल्याने कुंडलीतील ग्रहदोष आणि पितृदोष हे देखील दूर होत असतात. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावे किंवा त्यांची आठवण करून त्यांचे स्मरण करावे. आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचा आशीर्वाद असणे हे खूप महत्त्वाचे आहे. गुरुचरित्राच्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, परंतु जर गुरु कोपला तर ईश्वर देखील वाचू शकत नाही. आणि म्हणूनच गुरूंचा व गुरूंचा वर वर वरद हस्त आपल्यावरती असणं खूप गरजेचं असतं. गुरुमुळे आपल्याला योग्य मार्ग मिळतो, ज्ञानाची प्राप्ती होते. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, संकटे, विघ्न, दुःख हे हे देखील दूर हे देखील दूर होत असतं. आता या गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्याला ती धन, धान्य, समृद्धी प्रदान करत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावशाली उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे किंवा याला तुम्ही सेवा देखील म्हणू शकता.
गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता अन्नपूर्णा देवीला अर्पण फक्त आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. एक वस्तू एका रात्रीत आयुष्याचं ही एक वस्तू अर्पण केल्याने आयुष्याचं सोनं होईल. तेहतीस वर्ष धनधान्य संपत्ती पैसा हा आपल्याला कमी पडणार नाही आणि घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू माता अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या ताई दादांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे आणि गुरुपौर्णिमा ही गुरुवारी दहा जुलैला आहे. तर या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही केव्हाही करू शकता. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची पूजा करावी असं आपलं धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. परंतु पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला काही वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण केल्या जातात. अन्नपूर्णा देवी ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची देवी आहे, जी अन्न आणि पोषणाची देवी मानली जाते. तिला माता पार्वतीचं रूप मानलं जातं आणि पौर्णिमेला तिची पूजा केल्याने घरात अन्नधान्याची उणीव, चणचण, कमतरता ही कधीच भासत नाही. जर गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण केली तर घरात सुख, शांती, समृद्धी आणि समाधान मिळत असतं. त्याचप्रमाणे या दिवशी ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण केली तर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती येत असते. आपल्या कुटुंबातील सदस्यांचं आरोग्यही चांगलं राहतं आणि घरात आनंदी वातावरण निर्माण होते. आणि म्हणूनच तुम्ही आपल्या देवघरामध्ये माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती नक्की पाहिली असेल. हातात पळी घेऊन असणारी ही अन्नपूर्णा माता माता पार्वती आहे आणि संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचं कार्य माता अन्नपूर्णा देवी करत असते. म्हणून दररोज तिची पूजा आपल्या घरामध्ये करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगत असतं. परंतु दररोज आपल्याला तिची पूजा करणं शक्य होत नसेल म्हणून किमान पौर्णिमेला तरी तिची सेवा, पूजा, आराधना ही करावी. आपल्याकडे जेव्हा मुलींचे लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती तिला देतात. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी. ज्या घरात ती जाईल त्या घरात ती अन्नपूर्णा मातेच्या स्वरूपात जावी. त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची उणीव कमतरता भासू नये. ती जो काही स्वयंपाक करेल त्यात रुची यावी, त्या खाल्लेल्या अन्नातून बाधा होऊ नये किंवा घरातून अन्नधान्य वाया जाऊ नये, यासाठी आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये जर अन्नधान्य टिकत नसेल तर मग अन्नधान्य जास्त प्रमाणामध्ये वाया जात असेल, खाल्लेल्या अन्नातून बाधा होत असेल किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला जर म्हणावं तसं यश मिळत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, तर तुम्ही हा उपाय गुरुपौर्णिमेला नक्कीच आवर्जून करून बघा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांचं नित्य विधिवत पूजन करायचं आहे. आपल्या गुरूंची मूर्ती असेल म्हणजे स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करा. फोटो असेल फोटो असेल तर स्वच्छ पाण्याने शिलकावा देऊन पुसून काढा. त्यांना प्रिय असणारा हिना अत्तर जे आहे तर ते देखील लावा आणि यानंतर दिवा धूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. घरातील वातावरण हे मंगलमय प्रसन्नमय करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो घरातच करायचा आहे. उपाय करण्यासाठी सर्वप्रथम माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही तुम्हाला तामणामध्ये ठेवायची आहे आणि यानंतर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्यै नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्रम तुम्हाला पठण करायचं आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक वाटी घ्यायची आहे किंवा एक खुलगट भांड किंवा प्लेट जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला ही माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला अखंड तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहे. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले घेऊ नका, अखंडच तांदूळ घ्या आणि प्लेटमध्ये घ्या आणि ते तांदूळ तुम्हाला हळद आणि थोडासा कुंकू टाकून लाल पिवळ्या अक्षदा तुम्हाला तयार करायचा आहे. आणि यानंतर आपल्या उजव्या हाताने ते तांदूळ घ्यायचे आहे आणि माता अन्नपूर्णा देवीच्या मस्तकावरती आपल्याला अर्पण करायचे आहेत. हे अर्पण करत असताना सुद्धा ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा अन्नपूर्णा स्तोत्रम तुम्हाला पठण करायचं आहे.
त्यानंतर हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहे की तिच्या खांद्यापर्यंत येतील एवढे तांदूळ आपण अर्पण करायचे आहे, म्हणजेच त्या अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहे. यानंतर एक रुपयाचं एक नाणं तुम्हाला त्या अक्षदांवरती ठेवायचं आहे त्या प्लेटमध्ये. यानंतर माता अन्नपूर्णा देवीला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर एक फूल अर्पण करायचं आहे आणि तो एक रुपयाच्या नाण्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. लाल फूल असतील किंवा गुलाबाचं फूल असेल तर ते आवर्जून अर्पण करा. ही संपूर्ण पूजा तुमच्या देवघरामध्ये करून झाल्यानंतर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेऊन तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या किचनवरती गॅस शेगडीवरती एक कुंकू आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला मध्ये चार डॉट द्यायचे आहे, साईडला दोन दोन लाईन ओढायचे आहे. लाईन ओढताना खालून वरती ओढायचे आहे, वरतून खालती ओढायचा नाही तर खालतून वरती आपल्याला ओढायचे असतात आणि यानंतर आवर्जून द्यायचे असतात. त्यानंतर हळदी कुंकू लावायचं आहे, त्या स्वस्तिकला देखील फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि तिथे तुम्हाला ही माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवून तिथे सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर त्या तांदुळामध्ये तशीच म्हणजेच लाल पिवळ्या रंगाच्या अक्षदामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून म्हणजे शुक्रवारी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. ज्या लाल पिवळ्या रंगाच्या तांदुळामध्ये आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवली होती तर ते तांदूळ तुम्हाला काढून घ्यायचे आहे आणि त्यातील थोडेसे तांदूळ हे तुम्हाला तुळशीच्या मुळाजवळ ठेवायचे आहे आणि थोडेसे तांदूळ हे पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. जे एक रुपयाचं एक नाणं असणार आहे तर ते तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे, ते तुम्हाला कधीही खर्च करायचं नाही. हे नाणं जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला कधीही पैसा, धनसंपत्तीची उणीव, चणचण, कमतरता ही आयुष्यामध्ये कधीही भासणार नाही. यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती एका प्लेटमध्ये ठेवून तिच्यावर तुम्हाला पांढरे तांदूळ अर्पण करायचे आहे आणि पांढऱ्या तांदूळामध्ये ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी ठेवत होता त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला माता अन्नपूर्णा देवीची पूजा जी आहे तर ती गुरुपौर्णिमेला आवर्जून करायची आहे. जर तुम्ही ही पूजा केली तर तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. तुमच्या घरामध्ये कधीही धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कधीही कमी पडणार नाही आणि अन्नपूर्णा मातेचा तुमच्यावरती सदैव अखंड कृपा आशीर्वाद राहील. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहते त्या घरात सदैव माता लक्ष्मी वास करत असते. तिथे स्वतःहून माता लक्ष्मी प्रवेश करतात आणि म्हणूनच आपल्याला कधीही कशाची कशाचीही उणीव, चणचण, कमतरता जी आहे तर ती जाणवत नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला व्रत करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही व्रत करा, कारण या आषाढी पौर्णिमेला व्रताला खूप महत्त्व आहे, ज्यामुळे आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या देखील दूर होतात. आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की या पौर्णिमेला अनेक जण व्रत करत असतात. तसेच जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल, सतत तिला दवाखाना चालू असेल किंवा एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल, किरकिर करत असेल, रागराग करत असेल, अगदी कोणत्याही गोष्टीवरनं तिची चिडचिड होत असेल, तर अशा व्यक्तींनी या गुरुपौर्णिमेच्या दिवशी चंद्रप्रकाशामध्ये पंधरा ते वीस पंचवीस मिनिटं आवर्जून उभं राहा. यामुळे बघा त्यांच्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाते, त्यांचा चिडचिडापणा जो आहे तर तो कमी होतो किंवा जी लोक आजारी आहेत तर ती देखील बरी व्हायला सुरुवात होतात. म्हणून घरामध्ये असा कोणी व्यक्ती असेल तर हा उपाय जो आहे तर तो नक्की करून बघा. त्याचबरोबर ज्यांना दृ-, दृष्टी कमी आहे, दिसत नाही, तर अशा व्यक्तींनी या गुरुपौर्णिमेच्या दिवशी चंद्राकडे एकटक बघायचं आहे. यामुळे दृष्टी आहे दृष्टी आहे तर ती आपली चांगली होते. तर असे छोटे मोठे उपाय जे आपण, अ, जे आहेत तर ते तुम्हाला या आषाढ पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुवारला करायचे आहेत. तर आशा करते की, अ, सेवा उपाय जो आहे तर तुम्हाला समजलाच असेल, आवडलाच असेल. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून सेवा आणि उपाय करून बघा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर. परत भेटूया नवीन एखाद्या छानशा व्हिडिओ सोबत, छानशा माहिती सोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.